नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण कृषी रिलेटेड चांगले जे भाव आपण तर टाकतच असतो आपल्या चॅनलच्या मार्फत, परंतु काही जे शेतकरी बांधव आहेत ते सामाजिक खूप चांगलं काम करतात आणि त्यांना पण आपला कर्तव्य आहे की प्लॅटफॉर्म देणं आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सो मी असंच एका हेतूने आलेलो आहे इथे. एक माझे मित्र आहे महेंद्र पांगरकर सर, त्यांचे हे परममित्र आहेत नंदू कटाळे सर. त्यांनी एक छान उपक्रम राबवलेला आहे इथे, तोच आपण जाणून घेणार आहोत. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडवरून समजलं असेल मी कुठे उभा आहे. ही आहे स्मशानभूमी, चांदगिरी गाव आहे नाशिक जिल्ह्यातील शिंदेपळसे जे आहे तिथून आज जर तुम्ही आला 4 किलोमीटरवर असलेलं हे छान गाव आणि चांगलं क्षेत्र आहे. इथे शेती खूप चांगले करतात लोक आणि तिथलेच हे आहेत रहिवासी नंदू कटाळे सर. सर, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि मी असं ऐकलं होतं की इथे ही जी स्मशानभूमी आहे तिथे पाण्याचं जे आहे पाणी लागतं जे आपण विधी करतो तर तिथे त्याची कमतरता होती, ती तुम्ही ती अवेलेबल करून दिली आहे असं मला पांगरकर सरांच्या मार्फत समजलं आहे. तर मला एक्झॅक्टली काय केलं आहे तुम्ही ते सांगा.
सर, माझ्या वडिलांची अशी पहिल्यापासून इच्छा होती की आपली पाईपलाईन तिथून गेलेली तर इथे एक टाकी बांधून द्यावी. तर आज माझे परममित्र आपले पाटील, आमच्या गावचे पाटील आणि महेंद्र पांगारकर, माझे चुलता सोमनाथ तात्या आणि आमच्या अण्णा यांनी सूचित केलं. त्या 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 विषयाने मी डायरेक्ट पाईपलाईनला इथे पाण्याची सुविधा करून दिलेली.
अच्छा, ही पाईपलाईन बघू शकतो तुम्ही. हे बघा, या साईडला जर तुम्ही आलात, ही जी पाईपलाईन दिसते, पाईप काढलेला आहे त्यांनी जो बस बस हे जो काही विधी असतात त्याच्यासाठी आपल्याला ही लागते पाईपलाईन आणि तिथूनच पाणीचं जे आहे तो वापर आपल्याला आपण ते करू शकतो असे त्यांनी. पण हे जरी तुम्हाला खूप छोटं काम वाटत असेल परंतु हे ॲक्च्युली आहे मोठं, कारण की इथे पाण्याचा ॲक्च्युली सोर्स नव्हता इथपर्यंत यायला, करेक्ट ना? हां.
तर सर पाण्याचा सोर्स नव्हता असं नाही, पण होता. तर एक पुण्याचं काम त्या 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 हिशोबाने मी माझ्या वडिलांची इच्छा होती त्या हिशोबाने त्यांचं नाव मी पण तिथं टाकलेलं पण आहे, त्यांच्या स्मरणार्थच केलेलं आहे मी सर्व, त्यांची इच्छा मी पूर्ण केली पाणी देऊन.
खूप चांगलं काम केलेलं आहे आणि हे काम जरी छोटं वाटत असेल पण हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू असा आहे की शेतकरी जो असतो ना त्याला एक छोटंसं मन असतं, त्याला मन जे हजे असतं त्याचं हळवं असतं. आणि कुठे काही असं वाटलं ना, समजा तुम्ही काही मागितलं ना शेतकऱ्याकडे, काही कांदे मागितलं त्याने पिकवलेले, तो असं मुक्त हाताने देऊन देतो. तर तुम्ही 2 मागितलं ना तर तो 4च देणार, 4 मागितलं तर तो 10च देणार, भरभरून देणार. असं हे शेतकऱ्याचं मोठं मन असतं, त्याचीच प्रचिती येते. त्यामुळे ह्या चांगल्या गोष्टीचे आपण इथे आपण नमूद केलं पाहिजे. खूप चांगलं काम केलेलं आहे नंदूभाऊ तुम्ही. आणि हे जे मी अजून एक जाणून घेतलेलं आहे की ती जी झाडं दिसत आहे तुम्हाला बॅक साईडला ना, हे बघा, स्मशानभूमीत अशी छान झाडं लावलेली आहे यांनी आणि या झाडांना पण एक छान अशी सामाजिक एक टच आहे. तर एक्झॅक्ट काय केलं होतं सर तुम्ही त्याच्यात एक्झॅक्टली, त्याच्याविषयी माहिती सांगा.
सर, मी ते झाडांचा प्रयोग केला. आम्ही आमचे चुलतान ते चारधामला गेले होते, तर 13 जोड्या होत्या. तर तो कार्यक्रम तर सर्वांनी माझ्याकडे दिला होता करायला तो. तर मग हां, ज्याला गंगापूजन म्हणतात.
ज्याला गंगापूजन म्हणतात.
तर सर्वांचा विचार घेऊन मी म्हटलं आपण आपलं काहीतरी याद म्हणजे सर्वांचा आपण कार्यक्रम केला त्याचं काहीतरी आठवण राहील, त्या हिशोबाने काहीतरी करू. मग त्यांच्यासमोर मी प्रस्ताव मांडला झाडांचा, तर सर्व हो म्हणाले. तर मग आमच्या मित्रांनी मला ते झाडं पण उपलब्ध करून दिले. त्या झाडं पण लावायला पण सहकार्य सर्वांनीच केलं. आमच्या जे होते आमच्या 13 जोडे ते सर्वांनी केलं. माझ्या विहिरीचं पण पाणी इथूनच गेलं, मग ते त्याला ड्रीप पण टाकून दिली, पण झाडं पण व्यवस्थित झाले. पण ते
किती छान उपक्रम आहे. गंगापूजन तर आपण सर्वच करतो जेव्हा चारधाम करून येतो, पण असं या पद्धतीने पण गंगापूजन आपण सेलिब्रेट करू शकतो. हे खूप चांगला मेसेज दिलेला आहे. आणि वृक्षारोपण तर आपण सर्वच करतो, वृक्षारोपण पर्यावरण डे राहिला, कोणाचा जन्मदिवस राहिला, परंतु वृक्ष लावणं हे सोपी गोष्ट आहे, परंतु त्यांना वाढवणं हे तेवढंच महत्त्वाचं आहे आणि ती खरी कसोटी आहे ॲक्च्युली. आणि हे रिझल्ट आहे ॲक्च्युली. तुम्ही बॅक साईडला जर बघाल तर आता हे रेड झोनमधून गेलेले आहे सर्व, आता हे छान वाढतील त्याचे त्याचे म्हणजे. आणि साधारण 3 एक वर्ष, किती वर्ष झाले याला लावून?
3 वर्ष.
वर्ष झालेले, म्हणजे अतिशय छान अशी निगा त्यांनी ठेवलेली आहे आणि छान असं रिझल्ट तुम्हाला इथे दिसतोय. खूप छान उपक्रम आहे आणि ज्यांच्यामुळे मी इथे आज आलो त्या पांगारकर सरांसोबत आपण बोलणार आहोत. तो ज्यांच्यामुळे मला इथे येण्याचा योग मिळाला ते पांगारकर सर, अतिशय हळव्या मनाचा माणूस आणि सामाजिक बांधिलकी जपणारा असा माझा मित्र श्री महेंद्र पांगारकर सर माझ्यासोबत आहे. आणि मला एक आवर्जून आता एक गोष्ट आठवली, सामाजिक जो आपण चर्चा करतोय, जेव्हा यांच्या वडिलांचं वर्षश्राद्ध होतं तेव्हा त्यांनी खूप वेगळं असं वर्षश्राद्धाचा कार्यक्रम केला होता. मी तो अटेंड केला होता. मला आवर्जून इथे उल्लेख करावा असं वाटतो सर, त्यांनी काय केलं होतं, ते वाचनप्रेमी आहे ॲक्च्युली आणि त्यांचे वडील जे होते त्यांना पण वाचनाची आवड होती. सो त्यांनी जे आले होते पाहुणे त्यांना काय सांगितलं की तुम्ही येतायत ना वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमाला तर तुम्ही एक पुस्तक घेऊन या. आणि सर्वांनी त्याला प्रतिसाद दिला आणि ते पुस्तकं जेवढी जमा झाली आणि त्याच्यात त्यांनी अजून बरीचशी पुस्तकं त्यांच्यामार्फत ॲड केली आणि गावातलं जे आहे वाचनालय तिथे त्यांनी ती डोनेट केली होती. किती छान उपक्रम आहे. अशा पद्धतीने देखील आपण हे जे आहे जे कार्य आहे ते आपण म्हणजे संपन्न करू शकतो. आणि त्यात ॲडिशनल त्यांनी एक व्याख्यान ठेवलं होतं, त्यात त्यांनी वाचन संस्कृती कशी जगली पाहिजे, टिकली पाहिजे आणि त्याचं महत्त्व काय आहे त्या संदर्भात मालेगावकर सर ना,
विवेक उगलमुगले.
हां, कवी विवेक उगलमुगले सर आले होते आणि मालेगावकर सर पण आले होते. हां, सो त्यांनी इन्व्हाइट केलं होतं आणि छान असं व्याख्यान ठेवलं होतं. सो अशी कार्य करून देखील आपण एक वेगळा मेसेज देऊ शकतो, हा हेच सांगण्याचा हा हेतू आहे. सो पांगारकर सर, तुम्ही हे जे उपक्रम आहेत सर नंदू सरांनी केलेले आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, नंदू कटाळे आमचा वर्गमित्र आहे माझा. तर पहिल्यापासूनच त्याला सामाजिक कार्याची आवड आहे. तर गावामध्ये त्याचे विविध उपक्रम चालू असतात. जसं शाळेमध्ये त्याने मुलांसाठी ड्रेस दिले होते, ज्या गरजूंसाठी, गरजूंना साहित्य वाटप असो, काही शालेय वह्या पुस्तकांचे वाटप असो, व आता हा झाडांचा उपक्रम आहे. ॲक्च्युली हा झाडांचा उपक्रम एकदम वेगळा आणि स्तुत्य उपक्रम आहे, कारण भक्ती मार्गातून सुद्धा एक सामाजिक उन्नती साधली जाऊ शकते किंवा सामाजिक सलोखा जपला जाऊ शकतो. तर गंगापूजनाचं जे पाणी होतं त्याला आपण पवित्र पाणी मानतो, पण त्या पाणी या झाडांना लागल्यामुळे तर लोकांची पण एक अटॅचमेंट त्याच्याबरोबर झालेली आहे, भावनिक अटॅचमेंट आणि एक भक्तिमय अटॅचमेंटसुद्धा त्याच्याबरोबर झालेली आहे. आणि विशेष म्हणजे हे तुम्ही जसं मगाशी सांगितलं की सगळेच्या सगळे झाडं त्यांनी जगवले. झाडं लावणं सोपी आहे, कोणी झाडं लावतं, पण झाडं जगवणं अवघड आहे. त्यांनी 21 झाडं होते ना?
21 झाडं.
हां, तर 21 झाडं आहेत हे आणि सर्वच्या सर्व, आणि विशेष म्हणजे सगळ्या देशी झाडं आहेत हं. सर्व लिंब आहे, नंतर त्याच्यामध्ये पिंपळ आहे, वड आहे, चिंच आहे, सगळे देशी झाडं आहेत आणि सगळे सगळे देशी झाडं त्यांनी जगवलेत 21. ही विशेष बाब.
खरंच खरंच खूप छान उपक्रम आहे. असे आपलं जे चॅनल आहे, योगायोगाने चांगले सबस्क्रायबर आहे, त्याला 20,000 प्लस आता सबस्क्रायबर झालेले आहे. आपण जो सपोर्ट करतात शेतकरी बांधव स्पेसिफिकली, सो अशा गोष्टी आपण असेच मध्ये मध्ये असे व्हिडिओ घेतले पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे, जेणेकरून चांगला जो मेसेज आहे तो आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत आणि सर्व जनसामान्यांपर्यंत जाईल. सो माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना, हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्या शेतकरी बांधवांना ह्या चॅनलचा पर्पज असा आहे, आपण जास्तीत जास्त इथे बाजारभाव आपण टाकत असतो आणि जेणेकरून शेतकऱ्यांना त्याची माहिती मिळेल आणि शेती संदर्भात काही चांगले उपक्रम असतील किंवा काही नवीन टेक्नॉलॉजी असतील त्याचे पण आपण व्हिडिओज इथे टाकत असतो. तर सो हा प्लॅटफॉर्म आहे शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठींचं हे चॅनल आहे. सो शेतकऱ्यांचा आवाज आहे हा चॅनल म्हणजे. सो हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना या चॅनलला आपण जोडवण्याचं इथे आवाहन करतो आहे. आणि त्याबरोबरच माझे दोन चॅनल आहे इतर, एक आहे विनय कोठावदे व्लॉग्स, तुम्ही यूट्यूबमध्ये सर्च करू शकता, त्याच्यात मी फूड रिलेटेड जे आहे ते कंटेंट टाकत असतो. आणि तिसरं चॅनल आहे ग्रेट भेट बाय विनय कोठावदे, याच्यात भक्ती रिलेटेड सर्व चॅनल्स असतात, जे भजनं आली आणि त्याच्यात काही पर्सनॅलिटी असतात चांगल्या चांगल्या, त्यांच्या इंटरव्ह्यूज असतात. सो तुम्ही ते देखील चॅनल इथे सबस्क्राईब करू शकता. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
9 मिनिट.